नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. जून संपून गेला, जुलै संपत आला. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला, अनेक ठिकाणी सरासरीच्या वर पाऊस झाला, दुप्पट पाऊस झाला. तळी विहिरी तुडुंब भरले. अनेक ठिकाणी पिकांच्या नुकसानी झाल्या, शेतं वाहून गेले, काही ठिकाणी जीवितहानी झाली. मेपासूनच सुरू झालेला पाऊस अजूनही काही ठिकाणी धोधो धोधो कोसळत आहे. परंतु महाराष्ट्रातील मराठवाड्यातल्या सगळ्याच जवळजवळ जिल्ह्यामध्ये अजूनही सरासरी एवढा पाऊस झालेला नाही. कुणाच्या पेरण्या रखडलेल्या आहेत, कुणाचे जे पेरण्या झाल्यात ते पिकं वाळू लागलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत या आसमानी संकटामध्ये बळीराजा पुरता होरपळून गेलेला आहे. आणि रोज त्यानं आभाळाकडं पाहावं, आभाळ यावं, आभाळानं घिरट्या घालाव्यात, पावसाळी वातावरण दिसावं आणि पुन्हा कडक ऊन पडावं, अशा प्रकारचा असं दृश्य रोज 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 आठवतंय, रोज दिसतंय. आणि म्हणून अशा परिस्थितीला कंटाळलेला, उबग आलेला, हतबल झालेला बळीराजा पावसाला प्रार्थना करतोय की हे वरुण राजा, माझ्यावर कृपा कर. हे वांझोटं आभाळ जे आहे, हे वांझोटं आभाळ मला नकोय, याच्यातून वृष्टी व्हावी. आणि म्हणून तू जर नाही आलास तर किती दुष्परिणाम होतील हे वास्तव हे बळीराजा मांडतोय. तेच माझ्या काव्यातून मी मांडलेलं आहे की या कवितेचं नाव आहे वांझोट आभाळ. तो शेतकरी आकाशाकडं पाहून म्हणतोय, नाही गर्भार राहत त्याची वांझोटीच कळ, नाही राहत गर्भार त्याची वांझोटीच कळ, असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ, असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ, रोज झाकाळून येई वाटे होईल प्रसूत, जीवाची काहिली नाही थेंबही गळत, रोज झाकाळून येई वाटे होईल प्रसूत, होई जीवाची काहिली नाही थेंबही गळत, माझ्या हिरव्या रानाचा सारा झाला भंडामाळ, असं डोक्यावर फिटे रोज वांझोट आभाळ.
अरे खता बियासाठी कर्ज दुबार काढलं, तुझ्या भरवशावर स्वप्न मातीत गाडल. आता बंद करी बाबा तुझा लपण्याचा खेळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. नाही गर्भार राहत त्याची वांझोटीच कळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. किती तरारलं होतं पानोपानी सोयाबीन, रोज दुपार वेळाला खाली टाकतय मान. त्याची अवस्था बघून उठे पोटामधी जाळ. त्याची अवस्था बघून उठे पोटामधी जाळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. नाही गर्भार राहत त्याची वांझोटीच कळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. नाही आडातच पाणी कसा पोहरा भरेल, वाट पाहता पाहता सारा हंगाम सरेल. नको पहिल्यासारखी पुन्हा छावणीची वेळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. झाला त्रास ना पिकीने पुरा शेतकरी राजा. झाला त्रस्त ना पिकीने पुरा शेतकरी राजा. अशी कुठवर देशी कोण्या कर्माची सजा. नको बघायला लावू पुन्हा रंडक कपाळ. नको बघायला लावू पुन्हा रंडक कपाळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. नाही गर्भार राहत त्याची वांझोटीच कळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. असं डोक्यावर फिरे रोज वांझोट आभाळ. धन्यवाद.